मुलुंडमध्ये हिट अँड रन, गणेश मंडळाच्या दोन कार्यकर्त्यांना बीएमडब्ल्यूने उडवलं, एकाचा मृत्यू. मुलुंडचा राजा गणपती मंडळाच्या दोन कार्यकर्त्यांना बीएमडब्ल्यू कारने धडक दिल्याची घटना घडली. याबाबत सविस्तर वृत्त असे की, गणेश उत्सवानिमित्ताने सगळीकडे उत्साहाचे वातावरण आहे. बाप्पांच्या आगमन आज होत आहे. दरम्यान मुलुंडमध्ये मुलुंडचा राजा गणपती मंडळाच्या दोन कार्यकर्त्यांना बी एम डब्ल्यू कारने धडक दिल्याची घटना घडली. यात एकाचा मृत्यू झाला असून दुसऱ्याची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर आली. कारने धडक दिल्यानंतर कार चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. मुलुंडचा राजा गणपती मंडळाच्या मंडपाची तयारी कार्यकर्ते करत होते. पहाटे चारच्या सुमारास प्रीतम थोरात आणि प्रसाद पाटील हे बॅनर लावत होते. त्यावेळी भरधाव कारने दोघांना जोराची धडक दिली.